ज्यांच्या नावातच दैवत आहे त्यांना खऱ्या अर्थाने ही सोन्याची दावण भेटून खऱ्या अर्थानं दैवतच भेटलं. तर अशा दैवत जी माझ्याबरोबर आहेत. आता कुठल्या सोन्याला तुम्ही त्याला गोंजारताय?
हा तीन नंबर सोन्या आहे.
तीन नंबर सोन्या का?
हा हा
हा कुठल्या जातीचा?
हा धनगर खिलारमध्येच येतो, थोडा कमी जातीला बेरडमध्ये येतो धनगर.
हो हो.
हा साधारण हे चार जाती म्हणजे एक साडेतीन वर्षाचा आहे.
ह्याचं किती वय? हा, खूपच रुबा मोठा बैल आहे.
मोठा बैल आहे, लांबी उंची चांगली बैल.
हा हा फक्त फक्त आत्ता चार जाते झालं.
आता चार जाती बैल.
ह्यो सोन्या कितवा?
तीन नंबर सोन्या.
आता दुसरा सोन्याच्या दावणीमधला दोन नंबरचा सोन्या.
हा दोन नंबर सोन्या.
हा
हा सहा जाती आहे, त्याचं साधारण चार वर्ष वय आहे.
हा होय.
हा हा घरच्या गाईचा खोंड आहे आमच्या सागर शेळके यांच्या मित्र.
हा कुठून घेतलेला आहे? हो. ह्याची जात कुठली?
ह्याची काजळी खिलारमध्ये आहे. हा सीमेसवरचा झालेला बैल आहे, काजळी खिलारमध्ये आहे.
हो.
आणि ह्या घरच्या गायचा खोंड आहे.
हा होय. अजून काय ह्याने किती फायनल घेतलेत?
आता हे चालू मधल्याच फायनल एका सात आठ सात आठ दहा असतील.
हा हा
बंदीतला काय बिनजोडचा विषय नाही, पण आठ आठ दहा दहा फायनल झालेले आहेत चांगल्या मोठ्या मैदानात.
सोन्या सोन्या क्रमांक तीन आणि दोन ह्यांनी बरेचसे फायनल घेतलेत.
हा ही ही गाडी चांगली पळती, जेणेकरून सेमी फायनलला ह्या चांगल्या गाड्या मारती गाडी टोटली बा बऱ्यापैकी.
हा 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 बरोबर बरोबर. आणि खऱ्या अर्थानं तुम्हाला जे ओळख महाराष्ट्रभर दिली आणि ज्या बैलाची क्रेज आत्ता महाराष्ट्रात सर्वाधिक जास्त आहे, आणि मला वाटतं सोन्या नाव तुम्ही चालू केलं असेल तर हा आपला सगळ्यांचा लाडका. आता सोन्याचं वय किती आहे हो सांगा?
सोन्याचं वय अकरा बारा अकरा प्लस.
हा ना. आणि कुठल्या जातीचा येतोय हा?
हा धनगर खिल्लार, प्युअर प्युअर धनगर खिल्लार.
होय. पहिल्यांदा ह्याचं नाव सोन्या का ठेवलं तुम्ही?
ह्या मालकाचं पहिल्या मालकाकडेच नाव सोन्या होतं, त्याच्यामुळे सोन्याच ठेवलं नाव.
हम्म
आणि महत्वाचं जयेश शेठचा जयंतीचा सोन्या पहिल्यापासून पळत होता आणि त्यांच्या घरी अजून मी त्या म्हणजे तो बैल त्यांच्याच नावा पाहिला मुंबईमध्ये तानाजी आप्पांचा, आणि त्या बैलाचं नाव सोन्या होता म्हणून शेटनं ह्या बैलाचं नाव सोन्या, मग सोन्या नाव लकी शेटला पहिल्यापासून.
हा हम्म बर. आता आपण दावणीकडे येऊया. महाराष्ट्रात ही सगळ्यात प्रसिद्ध दावण आहे, सोन्याची दावण आहे. म्हणजे आपण किमतीच्या दृष्टीनं म्हणू आणि बैलगाड्याच्या शर्यतीच्या दृष्टीने आहे. तर मला सांगा, ही एवढी चांगली दावण आहे, त्याचा सांभाळ कसा करता तुम्ही?
सांभाळ आता ही दोन बैल सोन्या हे तर लोणंदला असतात, दोन नंबर आणि एक नंबर. तीन नंबरचा बैल वायला असतो, आमचे मित्र केतन जगताप त्यांच्याकडे असतो.
हम्म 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 हम्म
दोन नंबर सोन्या आणि तीन नंबर आमच्या सागर शेळके यांचे वडील ह्या बैलांचं सर्व देखभाल बघतात टोटली, आमच्यापेक्षा जास्त त्यांचं लक्ष असतं.
हम्म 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 आणि ह्या दावणीचं एक वैशिष्ट्य म्हणजे बऱ्याचशा बैलगाडी शौकीनांना माहिती आहे, तुम्ही पांढरी बैल घेता आणि खिलार बैल घेता, काय सांगाल?
पांढऱ्या बैलांचं कसं असतं, जे जातीवंत बैल आहे तीन फेरे पाळायला लागतं उन्हाळ्याला आपल्याला इकडं.
हम्म
तर तीन फेऱ्याला मानाला बैल जाड पाहिजे, पायाला मजबूत पाहिजे, अंग चांगलं पाहिजे, वशीन डबल शिरी पाहिजे.
हम्म हम्म हम्म
अशी बैल जास्त तीन फेरे चार फेरे पळू शकतात एका दमानं, म्हणजे दमत नाहीत, कंटाळत नाहीत आणि जास्त दिवस टिकून पळतात.
हम्म हम्म आता आता ह्या पूर्ण तुम्ही जी बैल आहेत, ए सोन्या एक दोन तीन, ह्यांना शिकवण कशी दिली?
म्हैस
हा तर म्हणजे सगळ्यात आता आपण म्हणून लिजंड बैल आहे, म्हणजे खऱ्या अर्थानं एक आपण काय म्हणू एक क्रांतिकारी ज्येष्ठ बैल, त्याच्या सावलीखाली ही बैल तयार झाली सगळी.
हो, हा बैलानं ती बैल तयार केली आणि ह्या बैलावर महाराष्ट्रातली सर्व बैल पळाली टोटल.
हम्म. हा
माझ्या अंदाजानं फक्त चालू मधला टॉप मधला माहिब्या नसेल पळाला, नाही तर टोटली बैल पळालेत आता जेवढी आहेत तेवढी.
हा
दहा अकरा वर्षात कुठला बैल नाही की ह्या बैलाच्या गळ्यात पळाला महाराष्ट्रात.
हा हा
आणि सर्व लोकांची इच्छा असते की माझा बैल सोन्याच्या गळ्यात एकदा तरी पळावा, अशी बऱ्याच जणांची इच्छा असते.
बरोबर बरोबर. हा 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 हा. आता दुसरा बघू, हा दोन नंबरचा सोन्या. आता म्हणजे देखणं पण तुम्ही बघतायत, एक नंबरचा सोन्या, देखणं पण ह्याच्या सारखं देखणं पण आपण सर्वां सर्वानुमते देखणं पण आता कुणाचं चांगलं आहे तस एक नंबरचा सोन्या. त्याच्या खालोखाली खाल मित्रांनो दोन नंबरचा सोन्या. तुम्ही सौंदर्य पाहताय, तुम्ही सौंदर्य पाहताय बघा, पूर्ण एक वेगळ्या प्रकारचं पांढरा शुभ्र, म्हणजे कुठं डाग नाही. तर ह्याच्याविषयी सांगा, कसं आहे नक्की याचं शरीर कसं आहे, काय काय गोष्टी आहेत?
हा शरीर बांध्याला मज मीडियम आहे, मजबूत बांध्याचा बैल आहे आणि जास्त उंच नाही, म्हणजे मीडियम आहे, जास्त मोठा नाही, जास्त लहान बी नाही.
हम्म
आणि हा बी डबल शरीर आहे, म्हणजे जाड मानेला, शेपूट चांगलं आहे, पायाला मजबूत आहे, शिंगाला बी एकदम चांगला आहे, आकीव रेखीव आहे.
हम्म हम्म हम्म
आणि ह्या बैलाचा स्वभाव म्हटलं ना तर एकदम शांत आणि सर्वात जास्त जयशेटचा हे बैल लाडका आहे.
हम्म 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 हम्म.
अगदी त्यांच्या किचनपर्यंत हे बैल जातो.
हा बरोबर, तो व्हिडिओही फेमस झालेला आहे.
हा सर्व म्हणजे आणि कुणी बी त्याला अनोळखी माणसाने कधी बी जाऊ द्या, लहान मुलांना जाऊ द्या, ते कधीच कुणाला मारत नाही.
हा हा
एवढा शांत बैल म्हणजे सर्वात शांत बैल.
बरोबर. त्याचा जो राग आहे तो बैलगाड्यांच्या शर्यतीमध्ये पळताना
पळताना काय असेल ती, पण असा इतर वेळेस अजिबात काहीच कुठली नाही, कुणी धरला काय केलं तरी मारत नाही, एकदम शांत. त्यामुळे हे सर्वांना आवडतो, लहान मुलांना यांना.
काय अर्थ आहे. बरं, आता तिसऱ्याकडे जाऊया. खऱ्या अर्थानं हा बैल ह्याची.